समाज उद्धारासाठी व सर्वसामान्य लोकांच्या दारोदारी शिक्षणाची ज्ञानगंगा पोहोचावी म्हणून आदरणीय सहकार महर्षींनी 1948 साली शिक्षण प्रसारक मंडळ अकलूजची स्थापना केली. ज्ञानाचा दिवा सतत तेवत राहो हाच विचार मनात ठेवून हे कार्य समर्पित भावनेने सुरू झाले. 1979 पासून आदरणीय बाळदादांनी शिक्षण प्रसारक मंडळ अकलूजच्या कार्यकारिणीत आपले योगदान देण्यास सुरुवात केली. आपल्या अध्यक्षीय कारकिर्दीत दादांनी संस्थेत यशाच्या शिखरावर पोहोचवले. प्राथमिक शाळा, विद्यालये, महाविद्यालये जागोजागी गावोगावी उभारून सर्वसामान्य विद्यार्थ्यांना शिक्षणाची कवाडे दादांच्या मार्गदर्शनाखालीच उघडली. आज सद्यस्थितीला संस्थेच्या विविध 55 शाखा असून त्यामध्ये 28,000पेक्षा जास्त विद्यार्थी शिक्षण घेताना पाहावयास मिळतात. पुस्तकी शिक्षणाबरोबर सर्वांगीण विकास महत्त्वाचा हे दादांनी आनंद यात्रा उपक्रमातून दाखवून दिले. आनंद यात्रा उपक्रमामध्ये संस्थेचे 20,000 विद्यार्थी व 1,500 शिक्षक तन मन धनाने कार्यरत पाहायला मिळाले. आदरणीय दादांच्या कल्पक नेतृत्वाखाली शैक्षणिक क्षेत्रातील अमूल्य योगदानाबद्दल शिक्षण प्रसारक मंडळास दिनांक 9 सप्टेंबर 2009 साली महाराष्ट्र शासनाचा 1 लाख रुपये व आदर्श शिक्षण संस्था पुरस्कार प्राप्त झाला आहे. संस्थेतील विविध शाखांनी आजपर्यंत अनेक सामाजिक व शैक्षणिक पुरस्कार देखील मिळवले आहेत आणि याचे सर्व श्रेय आदरणीय दादांनाच जाते. शिक्षण प्रसारक मंडळाच्या आजवरच्या वाटचालीतील अनेक दैदिप्यमान कार्यक्रमांचे आयोजन केले गेले आहे. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा म्हणून 1999 साली घेतलेला विज्ञान यात्रा उपक्रम असेल किंवा विद्यार्थ्यांमधील अंगभूत कलांना प्रोत्साहन देण्यासाठी व त्यांची स्फूर्ती वाढवण्यासाठी घेतलेला महालेझिम उपक्रम असेल, या उपक्रमाची तर गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये देखील नोंद झाली. संस्थेने आयोजित केलेला प्रजासत्ताक दिन समारंभ तर सबंध महाराष्ट्राच्या चर्चेचा विषय ठरला होता. संचलन, चित्ररथ, भव्य दिव्य देखावे, रॅली, मशाल यात्रा या सर्व बाबींनी सबंध अकलूज परिसर राष्ट्रभक्तीत न्हावून निघाला होता. स्थानिक कलाकारांना व्यासपीठ मिळवून देण्याच्या उद्देशाने दादांच्या मार्गदर्शनातून गौरव मराठी मातीचा हा कार्यक्रम असेल किंवा गौरव भारतीय लोककलेचा हा कार्यक्रम असेल, दादांनी विद्यार्थ्यांना अनेक संधी निर्माण करून दिल्या. हजारोच्या संख्येने अनेक कलाकार यात सहभागी होताना पाहायला मिळाले. अशा शिक्षणाची गुणवत्ता वाढीस लावणाऱ्या आदरणीय बाळदादांना आमचा मानाचा मुजरा.